मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर आहे आणि आज माझा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि आम्ही लोक आज जातो रिसॉर्टला आणि माझ्यासोबत हा सोन सोहन आबाले तो पण आहे. आणि बघू थोड्या वेळात निघणार निघणार. आता आम्ही लोक जातो चाय प्यायला, तर चाय पिऊन वगैरे निघणार, त्यानंतर दाखवतो. चला, आम्ही लोक आता निघालो आहे आणि आमच्यासोबत करण, तन्मय, लोकेश, चिंटू बाय, ओ चिंटू बाय, सलाम अलैकुम. ए नारो भाई, हे बघ, हे सर्व लोक आहेत. हा, पुढे बिडे पण आहे आणि आमच्या सोबत तन्मय घाटबंदे, करण दादा, करण दादा आहे तर करा आहे, पैसेच नाही माझ्याकडे. तर आम्ही लोक आता सर्व लोक आहे आणि आता आम्ही लोक जाणार आहे दी अटलांटिक रिसॉर्ट. दी अटलांटिक रिसॉर्ट मध्ये जाणार आहे. इथे करणदा, ए करणदा, नमस्ते तर कर. करणबाई पण आहे आपल्यासोबत. अजून भरपूर लोक आहेत पण बाकीचे पुढे बसलेत, तर ते तुम्हाला नंतर दाखवू. आम्ही लोक अर्धेच आहे, साठ लोक आहेत टोटल यायचे, तर नंतर दाखवतो तुम्हाला अजून येणार आहेत ते. चला, आता आम्ही लोक स्टेशनला आलोय आणि आता उतरतो आम्ही लोक. हे बघा, बघू शकता पब्लिक तर तशी आहे लय लय, म्हणजे जास्त पण नाही आहे, एवढी एवढीच आहे, एवढीच पब्लिक आहे. पब्लिक पण जास्त, पब्लिक जास्त पण नाही, एवढीच आहे, कमीच आहे पब्लिक.
आणि आवाज
पब्लिक कमी आहे. आमच्या करण दादा, करण दादा इथे तर बघ, करण इथे तर बघ लवकर. सर्वेश भाई आबाले गोरेगाव स्टेशनला वरती आहे बघा, इथे सर्व फिरतात आणि आमचं लोकल बिकल आहे. तन्मय बाय नको, तन्मय नको, कोण आहे ये संदेश दा, ये आता तू पण. सर्व आले, शिंदे बिंदे. अरे लोकेश हाय बा, आपला भाय, थांबा जरा. तिथे डायरेक्ट रिसॉर्ट, रिसॉर्ट नाही, विरार, विरार स्टेशन, रिसॉर्ट विसॉर्ट काय नाही, डायरेक्ट विरार स्टेशनला भेटूया. नाही ट्रेन मध्ये बघू एक काढला व्हिडिओ व्हिडिओ तर, नाही डायरेक्ट रिसॉर्टला. हे बघा, ही ट्रेन एक गेली आहे. आता आम्ही लोक मित्रांनो, आमची आता विरारची एक ट्रेन येते, ती कधीपासून लेट झाली आहे, पण आम्ही लोक कधीपासून थांबलो, अजूनपर्यंत आली नाही. अजून पण बघू शकता आली नाही ती. सर्व इथेच आहेत, कोणच येत नाही, सर्व मस्ती मजा करण्याच्या मूडमध्ये आणि अजूनपर्यंत ट्रेन येतच नाही. आणि आमचे कोच बघा, इथे कोच आहे आमचे, कोच बिचला पण घेऊया. कोच, कोच सर, आमचे कोच आहे यो श्रीशांत दादा. दादा इथे तर बघा, इथे दादा मग माहिती आहे.
एस्थेटिकचा चौदा आणि एस्थेटिकचा पंधरा. मित्रांनो, आता आम्ही लोक विरार स्टेशनला आलोय आणि आता आम्ही लोक जाणार बसनी. तर इथे बस बस वगैरे कुठे असतात काय माहिती.
बस स्टॉपला
तर बघा, इथे बस स्टॉप आहे पुढे, हलकाच पुढे बस स्टॉप आहे.
तिथे सर्व सर्व रिसॉर्टच्या बस
सर्व रिसॉर्टच्या बस लागतात सर्व ए टू झेड. आणि आपली अर्धी पब्लिक पाठीमागे, अर्धी पब्लिक इथे पुढे चालली आहे, अर्धी पब्लिक इथे पाठीमागे आहे. तर आपण आता बघू पुढे गेल्यावरती.
ब्लॉक करना भाग, ब्लॉक करना भाग.
नको थांब, इथे इथे बस बिस तर लागले अजून. आता आम्ही लोक विरार स्टेशनला आलोय आणि पूर्ण पब्लिक विब्लिक सर्व इथे जमा आहे. इथे सर्व पब्लिक विब्लिक जमा आहे. अजून अर्धी पब्लिक तर आली पण नाही. बघ, गोल्ड मास्टर नाही, विमल मास्टर मुख्य ब्लॉगर आहे ते.
हे मुख्य ब्लॉगर.
आणि आमच्या एस्थेटिकचा चौदा आणि आमच्या एस्थेटिकचा पंधरा, चौदा और पंधरा, ये क्या पंधरा, वो एक सोलह, ये देख सोलह.
यहाँ बैग यहाँ बैग सिलने के पैसे नहीं है.
इधर हाँ, एक तो बैग सिलने के पैसे नहीं है, गरीबी आ गई है, सबके पास गरीबी है.
गरीबी गरीबी गाइस.
ये तो ये देखो रोज मास्टर, ये गरीबी गरीबी आई, बस आ गई, बस आ गई ना मेरी जान, पब्लिक आ गई ना. और तीन चार पब्लिक लोग आ गए. हे आमचे कोच आहेत, हे आमचे स्पॉन्सर संकेत मोरे आणि आमचा प्रथमेश चव्हाण, नाही संकेत मोरे स्पॉन्सर, हे आमचे स्पॉन्सर. लोक बसलोय बस मध्ये आणि इथे आमची बघा ही पूर्ण बस आहे, पूर्ण आमचेच आहेत, आमचे एरियातलेच आहेत सर्व.
बसवाला पुढे लावायला लगाने का आगे
अजून बस अजून पूर्ण भरायची बाकी आहे.
बोल उसको.
आणि आमचा एसटीचा पंधरा ना, पंधरा आहेस ना तू? हा पंधरा, पहिला नंबर आहे.
ए पहिला नंबर आहे.
करण करण आमचा पुढे आहे, आमचा नीरज नवाले आणि
श्री साईनाथ गोविंदा हे मयू असा व्हिडिओ काढ आणि सगळ्यांना दाखव.
आणि श्री साईनाथ गोविंदा पथक आ- आरे कॉलनी. आणि हा बघा आमचा करण बादशाह आलाय. ऍट the rate दीदी. असा तन्मय बोलला, असा तन्मय बोलला, आता तन्मय बोलला आता. आणि आले सर्व इथे आले, म्हणजे अजून अर्धे किती लोक बाकी अजून.
गाणं बंद पर घडी तो मेरा ही लवड्या.
शिवी नको देऊ, शिवी नको. सर्व आले आणि इथे आमचे अध्यक्ष साहेब बसले आहेत आणि इथे इथे अक्षय पुणे बिअर घेऊन बसलाय. इथे बघा सर्व आहेत आणि आता थोड्या वेळातच आम्ही लोक आता पोहोचणार आहे तिथे.
बियर पुढे
आता बस मध्ये बसलोय, आज थोड्या वेळाच्या नंतर पोहोचू तिथे.
ब्लॉग काढतोय.
चला
सबके पास छह करोड़ है, जग्गू के पास नौ करोड़ है.
लोक इथे आतमध्ये आलोय रिसॉर्ट मध्ये. हे बघा, हा रिसॉर्ट आहे. तिथे जायचं.
कमळाचे फुल.
हे बघा, हे रिसॉर्ट मध्ये आलो आम्ही लोक. हे बघा, इथे एक नंबर कमलाचे वगैरे फुलं वगैरे आहेत.
टाकू नको खाली पण.
हा
ब्लॉगर ब्लॉगर.
बनवत राहतो. हे इथे पूल आहे हा, या पूल मध्येच आता आम्ही लोक येणार आहे आणि अजून चालू झाला तर नाही आहे, तर चालू होईल आता. हे किती, हे नारू किती वाजता चालू होतं?
आता चालू आहे ना नाश्ता करू.
हा, नाश्ता बिस्टा करून चालू होणार आहे. त्याच्यानंतर मग आपण जायचंय. हे पण एक आहे, इथे एक भरलेला आहे. आणि हे बघा, हे हे आयटम आहे. हे हे, हे जे पागल
ये रूम इकडे आहे.
ये देखो, सब लोग देखो कैसे सिंगल में.
पूर्ण पूर्ण पब्लिक. थांब तर थांब तर थांब तर, पूर्ण कॅमेरा आलो होतो.
ये देख, ये देख, ये भाई देख, ये भाई देख, जे पगलो.
भाई सब लोग सिंगल है, सब लोग सिंगल है, ये अकेले एक डबल हो गया है.
ए, ह्याच्यात तर मेन आहे.
गद्दारी, नो गद्दारी.
अरे, हे तर मेन आहे.
हे काय आहे? काय आहे ते?
अरे, हे बघ, हे
हे लहान पोरांचं आहे.
नाही, नंतर बघ, लहानपण तो समजा लहान पोरं.
गाईस, आता आम्ही लोक आतमध्ये आलो आहे. आतमध्ये आलो आणि हे बघा ते रूम बिम. हे रूम काय तुटलेले आहेत का? हे बघा रूम कसे रूम आहेत बघा. आता आता बनवलं असं वाटत आहे. हा. आता आम्ही लोक बघा, हा पूल आहे. या पूल मध्ये आम्ही लोक येणार आहे आता थोड्या वेळानं. येऊ आता थोड्या वेळात भेटू. आता जातो आम्ही लोक आता रूम वरती.
आमचा पण ब्लॉगच चालू आहे.
रूम बिम वर जातोच आहे. आणि हे बघा, हे एक ब्लॉगरच आहे. कोणता आहे चॅनल? कोणता आहे चॅनल? कोणता आहे?
आमचा आहे ना चॅनल इंस्टाग्रामवर, युट्यूब वरती पण आहे आमचा चॅनल,
तो त्याच्यावरच बनवता. आता आम्ही लोक इथे जातो आता रूम रूम बघणार. आता या लोकांचं पण एक चॅनल आहे. लोकांचं चॅनलला सबस्क्राईब बिस्क्राईब करा सर्वांनी.
बिर्याणी ओव्हर बायसेप.
हा, सबस्क्राईब वगैरे करा. आता आम्ही लोक इथे जाऊ.
ते आम्हाला आता सेकंड
इथे रूम आहे, तिथे इथे रूम आहे. आणि ही बघा, ही स्लाइड, ही कुठली साईड आहे? स्लाइड कुठली आहे? आणि हे लॉकअप, पहिल्याचे लॉकअप, पहिले पहिले हे लॉकअप तर बघ किती चांगले चांगले आहेत. लॉकअप लय भारी भारी येते बघ. अरे रे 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 रे, चड्डी बिड्डी ठेवली आहे. अरे ब्लॉग ब्लॉग. अरे हे तार बीर कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा. बघ, इथे इथे इथे. हे पाहिजे असेल तर घेऊन जा. माझ्या चड्डी बिड्डी आहे आतमध्ये ठेवलेली.
हे चड्ड्या बिड्ड्या पाहिजे, ग्लासा बिसा आहे तिकडे.
चड्ड्या बिड्ड्या हवे असेल तर दाखव तिथे, दाखव जा. तर आता आम्ही लोक जाणार. चला यो. तर आता आम्ही लोक जाणार दोन मिनिटात.
भेटू आपण डायरेक्ट.
हा, माझी एका बॅग.
बॅग
अरे हा काय रूम इथे आहेत ना.
त्याच्यामध्ये बोलल्या.
तर आता आम्ही लोक वरती जातोय. आता वरती जाऊ आम्ही, आता पोचू.
नंतरला तुझा फोन काढ.
यो, आता वरती जाणार. ये चले चल चल आगे चल.
आता पुढे जातोय. ते बघा तिथे आवरे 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 खायला बसले, खायला पण बसले, खायला पण बसले. हावरे हे हावरे खायला बसले, हे हावरे खायला बसले बघ ते बघ. तर मित्रांनो, ते बघा तिथे लोक खायला बिला पण बसतात पटापट. दोन मिनिटामध्ये लाईन लावली ना, लगेच बसले पण भुक्कड लोक. हे इथं बघ, भुक्कड भुक्कड भुक्कड. सर्व लाईनीत बसलेत. आता जातो, थोडा वेळ दाखवतो तुम्हाला. आता आम्ही लोक रूमवर वगैरे आलोय आणि ते रूमवर तिला मस्ती बिस्ती चालू आहे. हे बघा, इथे बघू शकता. अरे चुप नाही आलो. हे बघा, इथे पूर्ण रूमवर ते मस्ती बिस्ती चालू आहे. तर मित्रांनो, आमचे थरबीर लागतात इथे. जय भवानी. लागले लागले.
तर असे थर आमचे पाच लागले, सहा लावतो पण या या टायमाला आता सात पाचच लावलेत. हा लागले पाच. डायरेक्ट आता युट्यूब युट्यूबला भेटू. मित्रांनो, आता बघा आम्ही लोक आलो इथे पूल मध्ये आणि इथे नीरज वगैरे फिरतात आहे. इथे सर्व पूर्ण पब्लिक आहे आतमध्ये आणि या नीरज पण इथेच आहे, हा आपला लोकेश. आणि आता इथे थर लावतात आहे, तर बघूया आतमध्ये पण टाकून दाखवतो तुम्हाला. तमाशा बघा आतमध्ये ले फुल ले
कॅमेरा डुबवला
आता फुल असा अशी परिस्थिती झाली आहे आमच्याकडे. आणि पूर्ण
ए चौथा चौथा बाबा नाहीतर एवढा तुझा वजन नाही.
तर मी आहे. आता आम्ही लोक इथून निघालो, तयारी बियारी तर झाली आहे सर्व. आणि हे रिसॉर्ट रिसॉर्टमधून आता आम्ही लोक निघालोय आणि सर्व म्हणजे ये- येऊन बसलेत आणि आता सर्वांचे डोळे बिळे सर्व लाल बिल झालेत आणि असं वाटतंय मला उद्या सर्दी विर्दी होऊ शकते. तर पूर्ण पब्लिक इथे बसले आतमध्ये, इथे पुढे बिडे पार्टी वगैरे बसले आहे.
पुढे घ्या रे.
तर आता आम्ही लोक निघतोय, तर आता बघू. चला, बस पण तयार झाली बघा, चालू झाली आहे बस.
पुढे घ्या, पुढे घ्या.
बस पण चालू झाली आहे.
हा येतील ते लोक.
आता बस निघणार आहे.
दादा घ्या पुढे बघ गाडी थोडी.
बस निघाली.
चला येतील ते लोक.
आता आता बस निघाली, आता आम्ही लोक जातोय घरी. तर दाखवतो ट्रेन मध्ये जा- गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला.